माझी जरा तब्येत बिघडली आहे. <laughs> ते काय सारखंच आहे आपलं, माझं तब्येत बिघडण्याचं. तर मला वनमाला आईची कमेंट आली की दादा मी दोन वर्ष झाले यूट्यूबवरती काम करते, तर माझा यूट्यूबचा पेमेंट कधी येईल, असा त्यांची कमेंट होती की मी दोन वर्षापासून काम करते. तर त्या बाबतीत <clears throat> आता कसं आहे माहिती आहे का, त्या आपला काही तसला चॅनल नाही की माहिती देणारा की यूट्यूबवर पैसे कसं येतात, कधी येतात, किती वर्षानं येतात. तरी पण थोडक्यात आपलं जे आहे माहिती, माझं कसं आहे, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगत असतो. तर त्या संदर्भात तुम्ही यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ असतात ते पण बघू शकता. तर असं आहे वनमालाताई, यूट्यूबचा एक क्रायटेरिया असतो की आपल्या चॅनलवरचे सबस्क्रायबर एक हजार तरी असले पाहिजे आणि आपला वॉच टाईम जो आहे तो चार हजार तासाचा कंप्लीट पाहिजे. मग आपला चॅनल होतो मोनेटाईज आणि मोनेटाईज झाल्याच्यानंतर मग आपल्याला पैसे येतात. आता ते मोनेटाईज करण्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ टाकावे लागतील. असे लाँग व्हिडिओ जे असतात ना, मोठे एक आठ दहा मिनटाचे व्हिडिओ, असे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू टाकावं लागेल. मग तेव्हा तुमचा तो वॉच टाईम पूर्ण होणार. हजार सबस्क्रायबर म्हणजे काय लय मोठं नाही, लगेच होऊ शकतं. सबस्क्रायबर वाढतीलच मनानं, पर व्हिडिओ कंटिन्यू टाकायचे, म्हणजे कसे असे मोठे व्हिडिओ, मग होतं वा वॉच टाईम पूर्ण आणि मग आपलं चॅनल मोनेटाईज होतो. मग त्याच्यानंतर ज्या वेळेस आपला एक हजाराचा वॉच टाईम पूर्ण, हे सॉरी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण आणि चार हजार तास वॉच टाईम पूर्ण होतो, त्यावेळेस मग आपल्याला मेल येतोच ना. मग त्यावेळेस आपण मोनेटायझेशनसाठी अप्लाय करायचा आणि अप्लाय केल्याच्यानंतर मग आपली अर्निंग सुरू होते. मग पुढच्या अजून काही स्टेप असतात आपल्याला ad pin, Google ad pin, Google ad AdSense account तयार होतो. मग आपल्याला तो ॲड पिन येतो, मग तो पिन आपण ॲड करायचा, म्हणजे ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा साठी तो पिन येतो. म्हणजे आपल्या ॲड्रेसवरती तो पिन येतो की बरोबर आहे का हा पत्ता तुम्ही जो दिलाय, म्हणून तो एक कागद येतो, त्यावरती एक पिन येतो. अशा प्रकारे काही प्रोसिजर असतात आणि मग आपल्या अकाउंटवरती पैसे येतात. असं आहे ते. मला सकाळीच मी बनवणार होतो त्या बाबतीत व्हिडिओ, पण मला नाही जमलं. <clears throat> माझी तब्येत पण खराब झाली आहे. रोहन कुठं आहे? अरे तोंडानं बोल ना, कुठे गेलाय?
तुला माहित नाही?
माहित नाही मला कुठे गेले की.
कसं माहित नाही? चल मम्मीकडं. आज जरा पाऊस थांबलाय बघा. कपडे असं आम्ही घरात टाकतो दोरीखाली. अंधार पडलाय. पोरं कुठं गे जा फिरू त्या आणि काय काय माहित.
अरे माहित आहे का म्हणून गेले.
असं वातावरण आहे सध्याला. त्रिशा काय करते ग? दूध पिते काय?
मन पण धने दूध घाला की कोरे.
दूधवाला काही लगेच येतो होय रा. रोहनला कुठं पाठवलंय?
ती तांब्या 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 नाही लोटा.
एक लिटर टाकून थोडस वरती जास्त द्यायचं थोडं, म्हणजे कसं आपल्याकडं काही इथं मोजायला लिटरचा माप नसतोय ना. <clears throat> मग आपण अंदाजे असं लिटर
केला पशी जेवायचं नाही का तर जेवायचं पाणी तर द्या की, काय दूध घाला की.
होईल असं थोडस जास्त टाकायचं.
दूधवाला येते.
आता लगेच अजून टाइम आहे रे, जेवण करतो. जेव.
काल सात वाजता आलो.
सातला येत नाही, साडेसात पावणे आठला येते. <clears throat> माझा आवाजच बंद झालाय, बोलतीस बोलतीस निघना बाहेर. इकडं गणू दूध पितोय. <clears throat> शेवटी कसं आहे माहितीये का, काय नेमकं मला कुठं मोबाईल पकडते समजा ना. इथं बसतो जरा मी, मग ती तिकडं आहे तर बोलतो तुमच्याशी. थांब, बाटली जा, थांब ना. तर असं आहे माहिती आहे का की तिला मी वाद जरी केला आणि काय जरी केला तरी पण मीच जाऊ दे म्हणून दिलं सोडून विषय तो. म्हणलं जाऊ दे आता, तिला समजत नाही आपल्या कंडिशन. परत अजून बोलायला लागली तीच. झालो आम्ही नॉर्मल. आता उद्या कामाला जाऊ असं म्हणतात. जर पाऊस नाही झाला तर उद्या जाऊ आम्ही कामाला. मग बुधवारी तिकडं त्यांच्या तिच्या आईवडिलाचा कार्यक्रम आहे, त्यांनी उद्या बोलवत होते. ते जाणार आहे तुळजापूरला येरमाळ्याला. मग म्हणायला लागले चला उद्या जायचं दर्शनाला आहे ते. म्हणलं नाही तुम्ही या जाऊन, आम्ही जाऊ म्हणलं नंतर, मला पण बरं नाही. <clears throat> याला पुन्हा काय म्हणतात, पुनवे नंतर म्हणजे पुनवेच्या टायमिंगला जाऊन येऊ म्हणलं तुळजापूरला. ही पण हिला पण एवढीशी म्हणते चला पप्पा देवाला, चला देवाला. कुठं जायचं म्हणते ग त्रिशा? देवाला, तुळजापूरला.
तुळजापूरला, तुळजापूर तुळजा
काय काय
काय माझा अवतार तुम्हाला खराब दिसत असल. माझं काय माझं मी त्या दिवशी नाही का शेतात गेलतो फोटो काढायला, थांब ना, शेतात गेलो शेतात गेलो आणि फोटो काढण्यासाठी मग त्या दिवशी पावसात खूप भिजलो मी. मग त्या दिवशीपासून मी आजारीच पडलोय. मला थंडी वाजत होती पहिलं, म्हणजे काल मला दिवसभर थंडी वाजायची ना, आज तर काय सर्दी, पूर्ण गळा पण गच्च झालाय माझा आणि डोकं पण दुखतंय, खाऊ पण वाटाना, पिऊ पण वाटाना, काहीच नाही. परत म्हणलं एक व्हिडिओ मी आज आता बनवणारच नव्हतो, आत्ताच हा व्हिडिओ मी अपलोड करणारच नव्हतो, पण म्हणलं वन मला आईनं कमेंट केलेली की दादा माझा चॅनल मोनेटाईज कधी होईल, मी दोन वर्ष झालं व्हिडिओ बनवते करते तरी मला अजून एक रुपया भेटला नाही असं. पण त्यासाठी टाईम लागेल, वेळ लागेल ताई. तुमचा चॅनलवरती तुम्हाला असे रोज व्हिडिओ टाकावे लागतील, तेव्हा तुमचा तो चार हजार वॉच टाईम पूर्ण होईल आणि मग नंतर चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर यूट्यूबकडून आपल्याला पैसा येईल. मला यूट्यूबकडून पैसा पेक्षा अनमोल माझ्यासाठी खूप म्हणजे खूपच अनमोल अशी माणसं भेटले, जसं की तुम्हीच म्हणा, सगळे माझ्या ताई भाऊ, आणि माझा असं एक नातं निर्माण झालं आहे तो म्हणजे यूट्यूबमुळंच माझा आणि आपल्या कल्याणच्या दादांचा. सगळं मी सगळ्यात श्रीमंत आहे, कारण ते माझ्या सोबतीला आहे, त्यांचा आशीर्वाद माझ्या सोबतीला आहे. असे असा मित्र, असा भाऊ, असा एक मला समजून घेणारा माझा दोस्त मला भेटला, माझ्या एवढ्या प्रेम करणाऱ्या ताई मला भेटल्या, न गीता खेडकर ताई, हे आपले संगीता मळेकर ताई, वैशाली रसाने ताई, किती भरपूर ताई आहेत त्या माझ्या. मी त्यावरती एक सेपरेटच व्हिडिओ बनवेल. आता माझी तब्येत पण नाही बरी, या व्हिडिओला मी इथंच थांबवतो कारण मला जरा त्रास व्हायला लागलाय. सारखं माझं डोकं दुखतंय आणि इथं पण दुखायलंय आता गळ्यात असं, त्यामुळं चला बाय बाय. अय रोहन, पोरग कुठं गेलंय आणि काय माहिती, आर्यन कुठं सोडून आलाय की त्याला. चला मी त्याला बघायला जावं लागेल, अंधार पडलाय. रोहन कुठं गेलता तू, का फिरतो बरं कुठं तू या टायमिंगला?